नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि आत्तापासून या क्षणापासून तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ हे शेवटपर्यंत बघा, कुठेही हायपर न होता. ज्यांना संरक्षण सिद्धतेसंदर्भातल्या गोष्टी माहिती आहेत आणि मी तर सीमावर्ती भागातच आहे काश्मीरच्या, तर ह्या गोष्टीचा तुम्हाला अंदाज यायला हवा की काय घडतं आहे, कसं घडतं आहे, पुढे काय होऊ शकतं आणि म्हणून ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं नेमकं काय केलं. अनंतनाग, कुपवाड, राजौरी, श्रीनगर, पहलगाम ह्या सगळ्या सीमावर्ती भागामध्ये गेल्या काही दिवसापासनं ज्याला आपण मिलिटरी भाषेमध्ये बिल्टअप आपण म्हणतो, ते बिल्टअप आपण केलेलं आहे. ही सगळी बातमी तुम्हाला माहितीच आहे की आता 9 ठिकाणी भारतानं हल्ला चढवला आहे. पाकिस्तान ॲडमिनिस्टर्ड असलेल्या काश्मीरमध्ये आपण तो हल्ला चढवलाय आणि काही शब्दांचा भारतीय लष्कराकडनं किंवा भारत सरकारकडनं अत्यंत व्यवस्थित असा वापर केला गेलाय. त्यामुळं ऑपरेशन सिंदूर जे आपल्या पर्यटकांचं कुंकू पुसलं होतं दहशतवाद्यांनी, त्याला प्रतिहल्ला म्हणून जे ऑपरेशन सिंदूर केलंय त्याच्यानंतर काही गोष्टी ह्या अत्यंत जबाबदारीनं बघायला हव्या. पाकिस्तान हे सुद्धा प्रोफेशनल आर्मी आहे, व्यावसायिक सैन्य दल आहे पाकिस्तानकडे, त्यांच्याकडे पण क्षेपणास्त्र आहेत जशी क्षेपणास्त्र आपल्याकडे आहेत. आणि म्हणून प्रत्येक गोष्ट का महत्वाची. आता 10 वाजता आपलं संरक्षण दल आणि परराष्ट्र मंत्रालय यांची संयुक्त पत्रकार परिषद आहे, ते आता 10:30 पुढे गेली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये बऱ्याच नवीन गोष्टीचे खुलासे होतील. एक जे सांगितलं जात आहे की भारताचे 3 विमानं पाकिस्ताननं पाडली, ते खरं आहे का हे 10:30 वाजता कळेल. कारण मी म्हणालो तसं पाकिस्तानकडे पण व्यावसायिक सैन्य दल आहे जसं भारताचं व्यावसायिक सैन्य दल आहे. आणि भारत आणि पाकिस्तान अशी तुलना जेव्हा आपण करतो तेव्हा एक मोठा देश आणि शस्त्र बाळगून असलेला देश, भारताचं पारडं निश्चितपणे उजवं आहे. पण पाकिस्तानच्या सैन्य दलाला वेगळ्या पद्धतीच्या दहशतवादी कृती करण्याचा पूर्वानुभव आहे, भारताला अशा दहशतवादी कृत्यांच्या विरोधात लढण्याचा अनुभव आहे. आणि म्हणून हे शब्द फार महत्वाचे आहेत की जे तुम्ही आणि मी सगळ्यांनी समजून घ्यायला हवे. भारत सरकारची एक प्रेस रिलीज आहे जी रात्री हल्ला झाला आपण केल्यानंतर काय म्हटलंय बघा. Terrorist killed 26 civilians in Jammu and Kashmir on April 22nd in a brutal and heinous attack. भारतानं काय म्हटलंय, आम्ही का हल्ला करतोय, कारण 22 तारखेला आमच्या 26 पर्यटकांचे तुम्ही जीव घेतले. ते फार महत्वाचे, कारण आंतरराष्ट्रीय पातळीवरती काही देशांची भाषा गेल्या आठवडाभरामध्ये बदलत चालली आहे. अमेरिकेची स्पेशली. अमेरिकेचं काय म्हणणं होतं की तुम्ही पूर्ण हल्ला करू नका. नंतर अमेरिकेने असं म्हणायला सुरुवात केली की भारताला स्वतःच्या जमिनीचं, स्वतःच्या हिताचं रक्षण करण्याचे पूर्ण अधिकार आहेत. रशियाच्या अध्यक्षांनी व्लादिमीर पुतीन यांनी असाच फोन केलेला नाहीये. त्याची पूर्ण जाणीव जगाला झालेली होती की भारत प्रत्युत्तर देईल. पण आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्या मतांची आपल्याला गरज असते त्यासाठी हे शब्द महत्वाचे. चीनकडून ह्या वेळेला कोणताही असा शब्दप्रयोग करण्यात आलेला नाही की ज्यामुळे हे सूचित होईल की चीन हा पाकिस्तानच्या हिताच्या रक्षणासाठी भारतावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करेल. अर्थात चीनचे पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये जो रोड अँड बेल्ट, ज्याला ते पूर्वी सिल्क रूट म्हणायचे, त्याच्यामध्ये आर्थिक हितसंबंध आहेत आणि म्हणून भारतानं ह्याचा प्रयत्न केला असावा की आम्ही बॅक चॅनलमध्ये चीनला हा सांगण्याचा की तुमच्या आर्थिक हिताचा तिथे कुठेही बाधा येणार नाही, अशीच आमची कारवाई असेल. अक्साई चीनमध्ये चीनचे हित गुंतलेलं आहे. त्यामुळे मुद्दा क्रमांक 1, भारताने काय म्हटलं की आमचे 26 मारले म्हणून आम्ही तुमच्या विरोधामध्ये करतो. Number 2, India has credible leads, technical inputs, testimony of survivors and other evidence pointing toward the clear involvement of Pakistan based terrorist in the attack. हे जे पाकिस्तान म्हणतोय की आम्हाला पुरावे द्या, पुरावे द्या, भारताने म्हटलंय की आमच्याकडे पूर्ण पुरावे आहेत. तुम्ही काय केलंय हे सांगण्यासाठी आणि जगाला पटवून देण्यासाठीचे सगळे पुरावे आहेत. म्हणजे काय लीड्स आहे, म्हणजे तुम्ही कसं केलं. NIAची रिपोर्टिंग मी केली, श्री सदानंद दाते हे ह्याचे प्रमुख आहेत, मराठी अधिकारी आहेत. त्यांच्या NIAच्या टीमनी जे काही तपास करून देशासमोर जे मुद्दे आणले ते आम्ही श्रीनगरमधनं रिपोर्ट करत आहोत. त्याच्यात दिसतं आहे की पाकिस्तानच्या जैश ए तैयबा म्हणजे लष्कर ए तैयबाची गुंतवणूक आहे, त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट आहे, त्यांनी लोकल सपोर्ट घेतलेला आहे. तर भारत म्हणतं की आमच्याकडे लीड्स आहेत. नंबर 2, टेक्निकल इनपुट्स आहेत. टेक्निकल इनपुट्स कुठे आहेत? तर भारतानं जे 2 कॉल हॅक केले, 2 ॲप ज्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगितलं की 2 असे ॲप दहशतवाद्यांनी वापरले की ज्या ॲपच्या मदतीनं कुठेही इंटरनेट कनेक्शन नसताना ते तिथे आपल्या पर्यटकापर्यंत पोहोचू शकले आणि त्यांना मारून ते पळून जाऊ शकले. त्यामुळे हे टेक्निकल इनपुट्स उशिरा का असेना पण आहे. टेस्टिमनी ऑफ the survivors, ज्यांच्या नातलगांना तुम्ही मारलं त्यांच्या नातलगांनी आमच्याकडे जे जबाब दिले ते महत्वाचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की ह्याचा आपल्याला काय उपयोग आहे, तर हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती मत तयार करण्याच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे. त्यामुळे credible leads, technical inputs, testimony of the survivors and other evidences. आपण जे फॉरेन्सिक अहवालातनं ज्या पुराव्याच्या आधारावरती पाकिस्तानला म्हणतो की तुमची त्यात involvement. Number 3, it was expected that Pakistan would take action against terrorist and the infrastructure that supports them. Instead, during the fortnight that has gone by, Pakistan had indulged in denial and made allegations of false flag operations against India.
भारत काय म्हणतंय? आम्ही वाट बघितली, 15 दिवस वाट बघितली, आम्ही तुम्हाला पुरावे दिले. आमची अपेक्षा काय होती की तुम्ही ह्या दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये कारवाई कराल, तुम्ही ते केलेलं नाही. त्यामुळं बघा, सगळ्या आंतरराष्ट्रीय समूहाचं एक मत तर झालंय की भारतीय पर्यटकावरती तुम्ही हल्ला केला तर त्याला प्रत्युत्तर देण्याचा पूर्ण अधिकार भारताला आहे आणि त्या अधिकाराचा पूर्ण वापर भारताने केला. पण केव्हा? जेव्हा आम्ही तुम्हाला पुरावे दिले, आम्ही तुम्हाला म्हटलं की अरे ह्यांच्यावरती कारवाई करा, पण तुम्ही ती करत आहात का? तर अजिबात करत नाही. म्हणून भारताचं असं म्हणणं आहे की आत्ता आम्हाला ते करण्याची गरज आहे. मुद्दा क्रमांक 4, India and India's actions have been focused and precise. भारताची प्रत्युत्तरादाखलची जी काही लष्करी कारवाई ती फोकस्ड आहे, आम्हाला नेमकं माहिती आहे की आम्हाला काय करायचं आहे आणि प्रिसाइज आहे, नेमकी आहे. They were measured, responsible and designed to be non escalatory in nature. हे फार महत्वाचं आहे. हे तीन शब्द तुम्ही लक्षात ठेवा. मोजकेच, मेजर्ड, आम्ही फार मोजकीच कारवाई केलेली आहे. रिस्पॉन्सिबल, जबाबदारीने केलेली आहे. म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या लष्करी तळावरती आम्ही हल्ले केलेले नाहीत किंवा सामान्य नागरिकांचे जीव घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला नाही. Designed to be non escalatory, आम्हाला तुमच्याबरोबरचा संघर्ष वाढवायचा नाहीये. नॉन एस्केलेटरी हे तीन शब्द महत्वाचे आहेत. Measured, responsible and designed to be non escalatory in nature. No Pakistani civilians, economy or military targets have been hit. Only known terror camps were targeted. आम्ही फक्त अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त केलेत. आम्ही तुमच्या अर्थव्यवस्थेला बाधा येईल असं काही केलेलं नाही. तुमच्या लष्करी तळाला आम्ही कुठे धक्का लावलेला नाही. आणि 5, shortly after the strike, NSA Ajit Doval spoke with US NSA and Secretary of State Marco Rubio and briefed him on the action taken. हे फार महत्वाचं आहे. कुणाला ब्रीफ केले आम्ही? तर अमेरिकेला सांगितलं आहे की अशा पद्धतीनं भारतानं जे केलेलं आहे ते हे आहे, असं आहे. आणि अमेरिकेच्या सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणजे त्यांचे जे सचिव आहेत, सचिव हाच त्यांचा मंत्री असतो, तर त्यांना आम्ही ब्रीफ केलंय आणि याच्यातनं आम्ही कळवलं आहे की काय केलंय. आणि हे प्रेस रिलीज कुणी दिलेलं आहे तर काउन्सुलेट ऑफ न्यूयॉर्क म्हणजे भारताचा अमेरिकेतला राजदूत जो कोणी आहे त्यांनी ते दिलेलं आहे. आता हे सगळं का महत्वाचं आहे तर जगाचं एक मत बनवावं लागतं. ते मत बनवत असताना आम्ही एक जबाबदार राष्ट्र आहोत असं सांगावं लागतं, कारण पाकिस्तानच्या धमक्या आहेत की आमच्याकडे अण्वस्त्र आहेत, भारताकडे पण आहेत, तर आम्ही त्याचा वापर करू. साऊथ एशियामध्ये तणाव वाढवण्याच्या दृष्टीनं भारत काम करतोय असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. भारताचं म्हणणं असं नाही. भारत म्हणतोय तुम्ही हे सुरुवात केली आहे, फळं भोगा, पण ती फळं तुम्हाला भोगायला लावत असताना आम्ही जबाबदारीनं वागतो आहोत. तुम्ही बेजबाबदारपणा केला तर मग मात्र आम्ही त्याला धडा शिकवू. कारण जागतिक मत बनवण्याच्या दृष्टीनं भारताचे हे शब्द अत्यंत महत्वाचे आहेत. पाकिस्तान प्रत्युत्तर देईल का? निश्चित देईल. पाकिस्तानला तिथे त्यांच्या जनतेला उत्तर द्यायचं आहे. तिथं त्यांची जी आर्मी आहे, सैन्य दल आहे, ते अत्यंत कुप्रसिद्ध आहे, कारण त्यांनी इम्रान खानला जेलमध्ये टाकून या निवडणुका घेतल्या.
त्यांच्या अर्थव्यवस्थेचं जे काही दिवाळं निघालंय त्याला तिथली आर्मदल किंवा आर्मी जबाबदार आहे असं जनमत आहे. अशा वेळेला जे पाकिस्तानी राजनीतिक दल आहे त्याच्यापेक्षा आर्मीच्या हिताचं रक्षण कुठे होऊ शकतं, तर त्यांनी भारताला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करणं. आपण तयार आहोत का? तयार आहोत. नुकसान निश्चितपणे होईल, दोन्ही राष्ट्राचं होईल. फक्त मुद्दा एवढाच आहे की जर भारतानं पुन्हा पाकिस्तानच्या त्या प्रत्युत्तरात आपल्या लष्करी कुठल्याही एस्टॅब्लिशमेंटला धक्का पोचला. एक उदाहरण मी तुम्हाला देतो. जेव्हा पहलगाम अटॅक नंतर आपण सर्जिकल स्ट्राईक केला होता, तर तेव्हा भारताच्या सीमेवरती एक अशी पोस्ट आहे की ज्या पोस्टमध्ये आपण आपलं शस्त्रगोळा लपवून ठेवलेला होता. शस्त्राचा वापर कशासाठी करतो तर हल्ला करण्यासाठी. तिथे बॉम्ब होते, पण त्या बॉम्बची पद्धती अशी असते की त्याची जी पिन असते, आणि मी तुम्हाला आत्ता सैन्य दलातल्या अत्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तेव्हाची सांगितलेली घटना सांगतो, त्यामुळे कुठेही संरक्षण संदर्भातली माहिती आपण लीक करत नाही, पण हे कुठे जाऊ शकतं याचा अंदाज तुम्हाला यावा म्हणून. ते बॉम्ब जिथे स्टोअर केले होते त्याच्या काही अंतरावरती आपण बॉम्ब एकत्रित करून फेकण्यासाठीची जी पिन असते ती स्टोअर केली होती. आणि मी साध्या भाषेत सांगतो, टेक्निकल भाषेत आधी की मोठ्या गोष्टी. आपण बालाकोट स्ट्राईक केल्यानंतर त्यांनी प्रत्युत्तरादाखल आपल्यावरती एक छोटं क्षेपणास्त्र डागलं. त्या क्षेपणास्त्राची एक वात म्हणा किंवा गोळी किंवा त्याचा एक भाग हा जिथे बॉम्ब होते तिथे येऊन पडला, आणि तो जर त्या ठिकाणी ते बॉम्ब ऍक्च्युली ऍक्टिव्हेट असते तर तिथे मोठा स्फोट झाला असता आणि भारतीय सैन्य दलाचं नुकसान झालं असतं. पण हा प्रकार जर घडला असता तर तो भारतीय सैन्य दलावरती केलेला हल्ला असं मानलं गेलं असतं आणि त्यानंतर मात्र युद्ध अपरिहार्य होतं. जर पाकिस्ताननं प्रत्युत्तरादाखल कोणत्याही नागरी वस्तीवरती किंवा भारताच्या सैन्य दलाच्या कोणत्याही आस्थापनावरती हल्ला केला तर ते युद्ध मानलं जाईल. आजच्या क्षणाला भारताची भूमिका म्हणून महत्वाची आहे की आम्हाला युद्ध करायचं नाहीये, आम्हाला न्यूट्रलाइज करायचं, म्हणजे आम्हाला तुमचे दहशतवादी तळ ध्वस्त करायचे आणि आमची ही तयारी आहे की जर तुम्ही आम्हाला प्रत्युत्तर दिलं तर आम्ही तुम्हाला प्रत्युत्तर देऊ. आणि म्हणून हे तीन शब्द फार महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. पुन्हा मी ती तीन शब्द सांगतो. एक आहे focused and precise, measured and responsible, design to non escalatory. Focused नेमके, डिझाईन कशी आहे तर नॉन एस्केलेटरी, आम्हाला वाढवायचं नाही संघर्ष, पण नेमके आहेत. आणि म्हणून त्या सगळ्या शब्दाचे अर्थ आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे संरक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत त्यांना माहिती आहे की ह्या तिन्ही शब्दांचे अर्थ का महत्वाचे आहेत. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की त्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टी नेमकेपणा समजून घ्यायच्या असेल तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, घराघरापर्यंत जाऊ द्या. नुसत्या पोकळ वल्गना करणारे अनेक माध्यमकर्मी आणि चुकीच्या गोष्टी जे सांगणारे लोक आहेत त्यांच्यापेक्षा हे व्हिडिओ तुम्हाला नेमके प्रिसाईज आणि महत्वाची माहिती देणारे असतील. थांबूया.